आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकांना सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती निवडणुकीचा जागा वाटपचा तिढा जवळपास संपलेला आहे आणि त्यात भारतीय जनता पार्टीने आपले उमेदवार महाराष्ट्रामध्ये सर्व लोकसभा क्षेत्रामध्ये निश्चित केलेले आहेत. त्यामध्ये मालेगाव धुळे लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे गेल्या 10 वर्षापासून लोकसभेचे नेतृत्व करत असणारे आदरणीय आमचं पितृतुल्य असे नेतृत्व डॉक्टर सुभाष बाबा भामरे साहेब यांच्यावर पक्ष नेतृत्वाने परत तिसऱ्यांदा विश्वास टाकला आणि त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली. त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय आदरणीय पंतप्रधान, देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याच पद्धतीने गृहमंत्री अमित शाह साहेब आणि राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब, आमचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि उत्तर महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीचे सगळे तोलामोलाचे नेते यांनी विश्वास टाकला. त्यामुळे त्यांचं मनापासून आम्ही मालेगाव जिल्ह्याच्या वतीने आभार मानतोय. या ठिकाणी खासदार साहेबांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काही विरोधकांनी त्यांच्या पोटात गोळा उठला. मुळात काँग्रेसकडे किंवा महाविकास आघाडीकडे गेल्या 15 दिवसापासून ते उमेदवार घरोघरी जाऊन शोधत आहे, पण त्यांना उमेदवारच मिळत नाही. आता त्यांना उमेदवार मिळत नाही म्हणून चांगल्या उमेदवाराला बदनाम कसं करता येईल, मग याच्यासाठी काही ना काही फंडा वापरायचा, कुठेतरी काहीतरी कानाकोपऱ्यामध्ये जाऊन कुठेतरी आरोळी मारायची आणि चांगल्या उमेदवाराला बदनाम करायचं. तर ते प्रकार जास्तीत जास्त मालेगावमध्येही झाले. काल बागलांमध्येही काही काँग्रेस धार्जिण्या लोकांनी 2-5 लोक गोळा केले आणि एक बैठक स्वरूपामध्ये काही नातेवाईक बोलून घेतले आणि त्या नातेवाईकांची एक त्यांनी बैठकमध्ये तिथे काही तथाकथित ठेकेदारांना आमंत्रित केलेलं होतं. आता ते काही ठेकेदार जे होते त्या ठेकेदारांनी त्या ठिकाणी चुकीची गरळ ओकली. आता तो मेळावा ॲक्च्युली कशासाठी होता की काँग्रेसची उमेदवारी आपल्याला मिळेल आणि त्याच्यासाठी विचारमंथनसाठी ती बैठक बोलवलेली होती. आता त्या बैठकीचं स्वरूप वेगळं होतं आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी स्वतःची पोळी भाजून कोणाला उमेदवाराला आणि उमेदवाराच्या आजूबाजूचे आमचे काही पदाधिकारी होते जे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत मतदारसंघावर, त्यांना बदनाम करण्यासाठी त्या ठिकाणी त्या मेळाव्याचं स्वरूप बदलून टाकलं. तर असं त्याच्यामध्ये काही दिसून आलं की असं म्हटले त्यांनी की याच्यात भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते. आज मी आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती करतो इथे की आपले सगळे जे जिल्हा पदाधिकारी जे आहेत, माझ्यासमोर या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष बसलेले, जिल्ह्याचे पदाधिकारी बसलेले सगळे आमचे, ही भारतीय जनता पार्टीची अधिकृत पदाधिकाऱ्यांची बॉडी आहे आणि याच्यापैकी या अधिकृत पदाधिकाऱ्यांपैकी भारतीय जनता पार्टीची शिस्त हा शिस्तप्रिय पक्ष आहे, ही शिस्त प्रत्येकाला मान्य आहे, म्हणून त्या व्यासपीठावर आमचा कोणीही त्या ठिकाणी कार्यकर्ता गेलेला नव्हता. आणि कोणीतरी त्या पद्धतीने तिथे असं तिथं बिंबवलं गेलं की आम्ही भारतीय जनता पार्टी जितक्या वर्षापासून काम करतोय. मुळात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता वाईट काळात सुद्धा कोणत्याही व्यासपीठावर कधीच जाऊ शकत नाही, ही मी ग्वाही देऊन सांगतो माझ्याबरोबरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने. म्हणून हे पक्षाला काल बदनाम करायचं जे षडयंत्र रचलेलं आहे, जे कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार आहे त्यांचे जे गोरखधंदे इथे चालू आहेत, त्यांनी बाबासाहेब भामरेंना बदनाम करायचा प्रयत्न केलेला आहे. थोड्या दिवसामध्ये त्यांनी या तालुक्यामध्ये काय गोरखधंदे केलेले आहेत ते निश्चितच जनतेसमोर येतीलच. आणि मला खात्री या ठिकाणी ही लोकसभा 2024 जी आहे याच्यामध्ये बाबा हॅट्रिक तर करतीलच, पण मालेगाव पाहिजे आणि मालेगाव आपला सटाणा या दोन्ही विधानसभामध्ये 2 लाखाच्या वरती मताधिक्य घेतल्याशिवाय डॉक्टर सुभाष भामरे राहणार नाहीत. आणि आम्ही सगळे कार्यकर्ते पूर्ण भाजप त्याच पद्धतीने महायुती त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आहोत. आणि आम्ही नुसता प्रचार म्हणजे असा प्रचाराचं स्वरूप दाखवून नाही प्रचार करणार, तर गावागावामध्ये मोदी सरकारच्या ज्या योजना आहेत, सामान्य माणसाच्या तळागाळापर्यंत ज्या योजना आहेत केंद्र सरकारच्या राज्य सरकारची विकास कामं आहेत, ही सामान्य माणसांपर्यंत आम्ही घेऊन जाणार आहोत. आणि आमची रणधुमाळी जी आहे विजयाची आणि प्रचाराची ती आता थोड्याच दिवसामध्ये नक्कीच सुरू होईल. आणि मला खात्री आहे, मी जे बोललेलो आहे की डॉक्टर सुभाष बाबा भामरे साहेब हे दोन्ही विधानसभेमधलं 2 लाखाचं मताधिक्य निश्चितच घेतील.
एक नाराजीचा सूर कुठेतरी बागलाणमध्ये दिसण्याचं काल जे प्रकरणाला आज पत्रकार परिषद आपण घेत आहे, त्या पार्श्वभूमीवरती इथले विद्यमान आमदार देखील आपल्या इथं कार्यक्रमाला आलेले नाही, अशी एक कुठेतरी रोष दिसत होते बागलाणमध्ये.
आजची जी बैठक होती ही फक्त पदाधिकाऱ्यांची बैठक होती. मग महायुतीचा जो मेळावा होणार आहे त्याच्यामध्ये विद्यमान आमदार साहेब राहतील, महायुतीचे मंत्री महोदय राहतील, सर्व महायुतीतील घटक पक्षातील सगळेच्या सगळे मान्यवर निश्चितच थोड्या दिवसामध्ये आपल्याला व्यासपीठावर दिसतील. आता ही फक्त सुरुवात होती, एक कार्यालयाचं उद्घाटन होतं आणि कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनीच तो कार्यक्रम ठेवलेला होता आणि त्या कार्यक्रमाचं स्वरूप असं होतं की उद्घाटन, आणि म्हणून त्या ठिकाणी विद्यमान आमदार साहेब आलेच पाहिजे किंवा महायुतीचे सगळे आलेच पाहिजे असं काही नाही. थोड्या दिवसामध्ये निश्चितच सगळेच्या सगळे विद्यमान प्रतिनिधी आपल्याला व्यासपीठावर दिसतील आणि अतिशय हसत खेळत या ठिकाणी या दोन्ही मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी आहे.
काही जे स्वयंघोषित भाजपाचे विद्यमान खासदार होण्याचे स्वप्न बघत होते, त्यांच्या संबंधातील आणि त्यांचे काही कार्यकर्ते जे भाजपाचे पूर्वाश्रुती असलेले लोक काल तिथं होते, मग भाजपामार्फत जिल्हा म्हणून आपण काही त्याच्यावरती कारवाई करणार का?
मला तर नाही वाटत असं कोणी अधिकृत जे भाजपचा कार्यकर्ता दुसऱ्या व्यासपीठावर जाऊच शकत नाही आणि जे गेले असतील ते भाजपचेच नाही. आमचे मंडलाध्यक्ष इथं दोन्ही मंडलाध्यक्ष बसलेले आहेत, त्यांच्यासमोर की असं कोणी त्या व्यासपीठावर जाऊ शकत नाही.
काही प्रश्न? काय विजन असणार या लोकसभेमध्ये या
आता खासदार साहेब आणि पक्षाचा जो मॅनिफेस्टो राहील की या मतदारसंघामध्ये आम्ही ज्या वेळेला गेल्या 5 वर्षापासून फिरत होतो, 5 वर्षामध्ये अनेक सिंचनाचे प्रश्न होते, विकास कामं होती. खासदार साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने सर्व कामं, बागलांचा तर सिंचनाचा अनुच्छेद जो होता तो 100% जवळपास पूर्ण झालेला आहे. त्याच्यामध्ये भामरे साहेबांनी आता कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी सांगितलं की माझं 2024 ते 2029मध्ये सगळ्यात पहिलं मिशन जे राहणार आहे ते नारपारचं राहणार आहे. आणि निश्चितच या ठिकाणी त्यांनी मनमाड इंदोर रेल्वेचाही उल्लेख केलेला आहे. त्या मनमाड इंदोर रेल्वेच्या माध्यमातून एक इंडस्ट्रियल कॉरिडॉर मोठा उभा राहील आणि मालेगाव आणि बागलाणमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोजगारसुद्धा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतो. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं आम्ही संघाचा विकास करायचा, त्याच्यामुळे असं काही नाही.
कोणी कोणी घेतली?
उमेदवार जाहीर करावा ना.
आम्ही तेच म्हणतोय, कोणी घेतली, कोणी घेतली हाच प्रश्न आहे.
पहिले मला उमेदवार
अजून उमेदवार मिळत नाही याचा अर्थ काय होतो?
धास्ती केव्हा घ्यायची?
नाही, तसं नाही.
जेव्हा उमेदवार डिक्लेअर झाले तेव्हा धास्ती.
पैलवानच रिंगणात नाही.
पैलवान नाही ना.
नाही, तसं काही नाही सर. संभाजीनगरला पण अजून उमेदवार आपला झालेला नाही ना पक्ष.
हो, मग इथे पण जाहीर करावा ना.
नाही ना, आमचं पण म्हणणं आहे MIM ने उमेदवार देऊन बघावा. चॅलेंज आहे MIM ला.
आव्हान करतो आम्ही, त्यांनी तगडा उमेदवार द्यावा.
यांच्यात दम असेल त्यांनी उमेदवार देऊन बघावा.
आणि
चॅलेंज आहे MIM ला, सांगा.
खऱ्या अर्थाने
ओपन चॅलेंज आहे.
खऱ्या अर्थाने MIM ने तो उमेदवार दिलाच पाहिजे. ज्या दिवशी MIMचा उमेदवार जर या मतदारसंघात आला तर आमचा विजय निश्चित झाला.
विजय नाही, प्रचंड लीड वाढेल.
प्रचंड लीड वाढेल.
चुकीनं नको बोलू नये, काही बी नाही बोलू. पण ते
होते ते तर महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे सदस्य म्हणून स्वतः
त्याचं उत्तर देऊ.
वेबसाईटवर नाव आहे, वेबसाईटवर नाव नाही, लिस्ट चेक करा.
ते पदाधिकारी नाही किंवा काय ते तुम्ही खुलासा करा.
भारतीय जनता पार्टीमध्ये एक प्रोटोकॉल असतो. प्रोटोकॉलपर्यंत उमेदवारी मिळायपर्यंत भांडायचा अधिकार आणि उमेदवारी मागणं हे काही गैर नाही. आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जर कोणी काही बोललं असेल, कोणी काही पत्रकार परिषद वगैरे घेतली असेल तर वरिष्ठ त्याची योग्य पातळीवर दखल घेतील. तो अधिकार वरिष्ठांचा आहे, काय त्यांनी तो निर्णय घ्यावा. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये एक तत्व आहे, गेल्या 30 ते 40 वर्ष 35 वर्षापासून सर्व जे इथे बसलेले कार्यकर्ते आहे ते भारतीय जनता पार्टीतले कार्यकर्ते आहेत. हे मूळ पक्षाच्या विचारधारेशी जोडलेले कार्यकर्ते आहेत. हे काही आज उद्या नवीन आलेल्या कार्यकर्त्यांमध्ये नाही. भारतीय जनता पार्टीचं तत्व आहे की एकदा का उमेदवार जाहीर झाला त्याच्या मागे संपूर्ण भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी उभी राहते. आणि या मतदारसंघाचा इतिहास आहे की मागे जेव्हा खासदार होते, चव्हाण साहेब होते, आदरणीय प्रतापदादा होते, तेव्हापासून आणि आजच्या परिस्थितीमधला बदल हा जनतेच्या नक्की लक्षात आलेला आहे. हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि निश्चितच तुमच्या माध्यमातून मी सांगू शकतो की महायुतीचा उमेदवार 4 लाखाच्या वरच्या मतधिक्याने निवडून येणार आहे. महाविकास आघाडीला अजूनही स्वतःचा उमेदवार जाहीर करता आला नाही, याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, याच्या मागचा बोध तुम्ही घ्या की विरोधकांच्या पायाखाली जागा सरकलेली आहे. त्याच्यातनं काही षडयंत्र रचतात, कोणी काय करतं याच्याशी घेणं देणं नाही. आम्ही पक्षाचे शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत, आदेशाप्रमाणे आम्ही पक्षाचं काम करतो. उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आदरणीय बाबासाहेब हे अधिक अधिक मतदानाने कसं निवडून येतील आणि आदरणीय मोदी साहेब कसे परत या देशाचे पंतप्रधान होतील, एवढंच या प्रसंगी आम्हाला सांगायचं आहे.
आणि काल त्या व्यासपीठावर काँग्रेसचे मान्यवर होते या तालुक्यातले, आणि काँग्रेसच्या व्यासपीठावर बसलेला माणूस हा भाजपचा असूच शकत
महाविकास आघाडीचे
हो, आणि संपूर्ण महाविकास आघाडी, आणि महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर जर कधी त्या ठिकाणी म्हणत असेल ते भाजपचे, मी आज इथे जिल्हा अध्यक्ष म्हणून बसलेलो आहे, उद्या मी माझ्या पक्षाचा प्रोटोकॉल तोडून इतर व्यासपीठावर बसलो तर मी कशाला भाजपचा म्हणणार? मला राईटच देत. आणि ते वरिष्ठांकडे ती तक्रार गेलेली आहे, त्यांना आदल्या दिवशीच काल फोनवर त्यांच्यापर्यंत निरोप पाठवला गेला होता की तुम्ही अशा पद्धतीने काही कराल तर तुम्हाला, त्यांनी स्पष्ट मान्य केलं, त्यांची मानसिकता होती. आणि त्यांच्या याच्यामध्ये एका काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्याने भाषणात असा उल्लेख केला की यांच्या DNA मध्येच काँग्रेस आहे. आता ते जर मुळात काँग्रेस धार्जिणे आहे तर मग ते भाजपचे कसं काय असते? भाजप हा समुद्र आहे, याच्यात कोण आलं कोण गेलं हा भाग वेगळा आहे, पण जर आमच्या विचारांशी जो असेल तो आमचा, जो विचारांना सोडून गेलेला असेल त्याला आम्ही भाजप मानत नाही.
सरळ सरळ विलास बच्छाव हे भाजपाच्या कार्यकारिणीमध्ये होते, त्यांनीच आयोजित केलेलं मेळावा हे सगळं
सांगितलं ना, मी कोणाचं नाव नाही घेत, मी सरळ सांगितलं ज्यांना आमचे विचार मान्य आहेत ते आमच्याबरोबर आहेत, जे आमच्या विचाराशी नाही, ज्यांच्याबरोबर काँग्रेसचे लोक होते त्यांच्या DNA मध्ये काँग्रेस आहे असा काँग्रेसचा नेता सांगतो, त्यांना आम्ही भाजपचं नाही मानणार.
पण वारंवार याच गोष्टी होत आहेत, पोलीस थोडं काय उत्तर द्याल का?
विरोधक विरोधकांचं काम करतील. आज विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली, त्याच्यामुळे ते बरोबर काही वाचाळ बळवतील.
आमची लढाई महाविकास आघाडी व MIMशी आहे. उमेदवारी जाहीर झालेली आहे. उमेदवारी या विषयावर आता पडदा पडलेला आहे. निवडणुकीला सामोरं जाताना सकारात्मक दृष्टिकोनाने विकासाच्या मुद्द्यावर आणि भारत देशाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहोत आणि छोट्या मोठ्या गोष्टी चालत राहतात, राजकारण.
सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की कधी कधी काही माणसं
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.